शिकवलेले ज्ञान आणि दिलेली शिदोरी कधी कोणाला पुरत नाही. प्रश्न सोडविण्यासाठी स्वतःच प्रयत्न करणे आवश्यक असते. लाभार्थ्यांनी ज्या खात्यांचा योजना असतील त्याच खात्याकडे पाठपुरावा केला तरच त्यांना योजनांचा लाभ प्राप्त होईल. प्रशासकीय यंत्रणांना मदत करण्यासाठी व गरीब नागरिकांपर्यंत शासनाचा विविध योजना पोहोचविण्यासाठी विधी सेवा महाशिबिर आयोजित करण्यात आले आहे, असे प्रतिपादन न्यायाधीश किशोर संत यांनी केले. नंदुरबार जिल्हा विधी सेवा प्राधिकरण व तळोदा तालुका वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमाने तळोद्यात विधी सेवा महाशिबिर तसेच शासकीय सेवा योजनांचा महामेळावा आयोजित केला होता. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश किशोर संत, जिल्हा सत्र न्यायाधीश कालिदास नांदेडकर, अप्पर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, प्रकल्प संचालक राहुल गावडे, न्यायाधीश सुविधा पांडे, तळोदा वकील संघाचे अध्यक्ष आर. जे. वाणी उपस्थित होते. या प्रसंगी जिल्ह्यातील न्यायाधीश, वकील तसेच विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. सुरुवातीला आदिवासी पारंपरिक नृत्याने मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. यावेळी न्यायाधीश कालिदास नांदेडकर यांनी सांगितले, सर्व नागरिकांना वेगवेगळ्या योजनांचा लाभ मिळावा, त्यांना विविध योजनांची माहिती व्हावी यासाठी महाशिबिर आयोजित केले असून याचा लाभार्थ्यांनी लाभ घ्यावा. आशित कांबळे यांनी सांगितले, आजच्या शिबिरामुळे ज्या लाभार्थ्यांना अज्ञानामुळे योजनांचा लाभ मिळत नाही, अशांना लाभ मिळणार आहे किंवा त्याबाबत माहिती प्राप्त होणार आहे. धनंजय गोगटे यांनी देखील मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक करताना महेंद्र पाटील यांनी सांगितले, समाजातील सर्व घटकांना न्याय मिळावा यासाठी शासनावर, न्यायव्यवस्थेवर मोठी जबाबदारी असते आणि त्यासाठीच हे शिबिर आयोजित केले आहे. अजित यादव, राजू गायकवाड यांनी सूत्रसंचालन केले. न्यायाधीश सुविधा पांडे यांनी आभार मानले. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.